कामगार कवी अशी सर्वसामान्य ओळख असलेले पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त 22 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता ठाण्यातील मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या सभागृहात साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमात प्रज्ञा पवार, नीरजा, छाया कोरेगावकर, कविता मुरवणकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, बबन सरवदे, शिवा इंगोले, शिवराम सुखी इत्यादी मान्यवर कवी आपली एक आणि नारायण सुर्वे यांची एक अशा प्रत्येकी 2 कविता सादर करणार असल्याची माहिती कामगार कवी नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी पत्रकार परिषदेत दिली. धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाच्या कार्यालयात मंगळवारी पार पडलेल्या या पत्रकार परिषदेत समितीचे निमंत्रक उदय चौधरी, ॲडव्होकेट नाना आहिरे, अविनाश कदम, आंबेडकरी विचारवंत आनंदा होवाळ इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होती. दरम्यान 22 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कविवर्य नारायण सुर्वे यांच्या साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कवी अरुण म्हात्रे करणार असून महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बाहेत यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर नारायण सुर्वे यांच्या कविता आणि विचार या विषयावर ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत अर्जुन डांगळे हे आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. यावेळेला एका लघुपटाच्या माध्यमातून कविवर्य नारायण सुर्वे यांचा जीवनपट उलगडून दाखवण्यात येणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी पत्रकार परिषदेत शेवटी दिली.